खूप अडी अडचणी आल्या. दोन शरद सोनवणे डमी उभे केले, दोन. आणि त्यांचे काय नशीब, माझं नाव एवढं फेमस होतं का त्यांनाही सोळाशे मतं पडली हो. एक नगर जिल्ह्याचा साहेब आणि दुसरा नाशिक जिल्ह्याचा. आमची बायको म्हणजे अहो काय चाललंय हा खेळ, ती बिचारी नवीन, तिला काय कळत नाही. एल बी साहेब, एल बी चव्हाण साहेबांचं नाव राहिलं, सॉरी, एल बी चव्हाण साहेबांचं नाव घेत राहिलं. एल बी चव्हाण साहेब आमच्या मित्राचे वडील आहे, आमच्या वडिलांचे मित्र आहे, अतिशय जवळचे सहकारी आहेत, आम्हाला पुलिसांना दिशा देणारे व्यक्तिमत्व इथं बसलाय. आणि खरं तर तिला खूप चिंता वाटायची, काय चाललंय, मला विचारायचे अहो हे कसं काय होईल, आता त्या दोघांनी मतं खाली तर आपण काय करायचं. मी म्हटलं काळजी करू नको, या वेळेला काही जरी झालं तर छत्रपती शिवरायांचा आशीर्वाद आपल्या डोक्यावर आहे. जे मागं घडलं ते आता होणार नाही. जुन्नरच्या तालुक्यातल्या सर्वसामान्य सर्वसामान्य माणूस आपली जबाबदारी घ्यायला आता उभा राहिलेला आहे. आणि जिल्ह्यामध्ये रेकॉर्ड ब्रेक सभा दोन हजार चोवीस ची सगळ्यात मोठी आणि सर्वात बिगर पैशाची, कुणालाही गाडी ठेवली नाही, पण रेकॉर्ड ब्रेक सभा जर जुन्नरच्या मातीमध्ये आणि पुणे जिल्ह्यामध्ये जर कुणाची झाली असेल तर ते किल्ले शिवनेरी आपल्या माणसाची सभा झाली, ती रेकॉर्ड ब्रेक झाली, त्याची नोंद महाराष्ट्राच्या पटलावर आली. आणि कुठून आलं हे सगळं? लोकांना जर प्रेम दिलं, विश्वास दिला, अडचणीच्या वेळेला त्यांना ताकद दिली तर जनता ही सतत पाठीमागे उभी राहत असते. याचं उत्तम उदाहरण म्हणजे आता कालची झालेली निवडणूक. मला खूप लोकांनी गळा भेट दिली, भल्या भल्या माणसांनी मला ते म्हटले, शरद दादा अपक्ष निवडून येणं खायचं काम नाही, हे कोणी केलं, कसं केलं, काय प्लॅनिंग केली. म्हटलं माझ्या आयुष्यामधल्या माझं जे काय पुण्यकर्म असेल ते आणि माझ्या जुन्नर तालुक्याच्या सर्वसामान्य जनतेने मनावर घेतलेली निवडणूक ही माझ्या आयुष्यातलं विजयाचं सूत्र ठरलं. आणि हे सगळे मानकरी आपण सर्व मंडळी आहात. मुंबईकर, पुणेकर, घाटकोपर असेल, ठाणा असेल, कल्याण असेल, वाशी असेल आणि ग्रामीणचा सगळा भाग असेल, आपण सर्वांनी ठरवलं म्हणून माझ्यासारखा एक साधा माणूस पुन्हा एकदा विधानसभेमध्ये जाऊ शकला. मी काल गेल्या गेल्या रत्नाकशे पहिल्या पाहिलं माझं डोकं टेकवलं, डोकं टेकवलं. माझ्या आयुष्यात मी माझा स्वाभिमान कधीच कोणासोबत घाण नाही ठेवला, पण हजारो वेळा मस्तक मी टेकवलं आणि टेकवणार सुद्धा जुन्नरचा उत्कर्ष केल्याशिवाय माझ्यासारखा माणूस शांत बसणार नाही आणि मॉडेल तालुका केल्याशिवाय राहणार. खूप आहे आपल्याला करण्यासारखं.